गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भांड बहीण. तुम्ही म्हणता संगीता यार शुभ सकाळ सकाळी काही हा इथं दुपार झाली आहे की नाही भांड बहीण? तर हा दुपार आहे बरं का, तरी पण आता वाजलेत बघा साडेबारा वाजले आहेत आणि मी लागले व्हिडिओ घ्यायला. म्हणलं चला तुम्हाला दाखवतो. भाजी मंडी अशी भरलेली आहे आमच्याकडं. आज रविवार आहे ना, बघा कशी भाजी मंडी भरली आहे का, आहे का मस्तपैकी अशी भाजी मंडी भरलेली आहे. आणि चला मला एक व्हिडिओ घ्यावा आता, आहे की नाही? तर व्हिडिओ याच्याबद्दल घ्यायला आले बरं का. मला बसू द्या आधी भावना बहिणू थोडंफार खाली, जेणेकरून मी तुम्हाला सांगते ते म्हणताना काय सांगितलं आहे. हां, तर मी जो व्हिडिओ टाकला होता का भावना बहिणू, कशाचा गंठनचा व्हिडिओ टाकला होता बघा, पाहिला ना तुम्ही मिनी गंठनचा व्हिडिओ? तर इथं कसं झालंय माहिती आहे का, लोकांना लोकांनी खोटं दाखवेल ना, हे म्हणजे खरंच जमान नाही आहे हे. एक सांगायची गोष्ट म्हणजे हा खऱ्याचं जमान नाही, हे सगळं खोट्याचं जमान आहे. खोटं चालतं या यायला. आता मला एवढं सांगा, त्याच्यामध्ये सगळे सगळे चांगल्या कमेंट आल्या बरं का, पण एक बदगीनं मला अशी कमेंट टाकली बरं का, बदगीनं फुकणीनं म्हणणार फुकणी, तिला काय माहीत मायावाला म्हणजे माझ्यासोबत काय दुश्मनी तिच्यावर, ती प्रत्येकाला माय मै कमेंट टाकती, म्हणजे प्रत्येक माझ्या व्हिडिओला घाण घाण कमेंट टाकती. तर यायचं कसं झालंय माहिती आहे का, यांना तेच लोक पाहिजेत. कोणचे नाही का, खोटं बोलून भांडण दाखवून, खोटं खोटं नवरा बायकोचं किंवा घरचं बहीण बा बहीण भावाचं भावाचं भांडण दाखवून यायची मारून जातात खपाखप टपाटप, आहे की नाही? तर ह्या लोकांना तसली लोकं लागतात. मी म्हणत नाही मी की लय मी लयच खऱ्याचे म्हणजे मी लयच खरं बोलते म्हणून, हां, पण तुम्ही घेण्या देण्याचं उगाच काही पण कमेंट टाकता आणि होय भांडण बहिणू, किंवा मी म्हणत नाही महेच लय चांगले व्हिडिओ राहतात सगळ्याचे, जे ते आपण आपल्या पोटासाठी करतंय, जे ते आपल्याला यूज कसे भेटावं, आपलं चॅनल कसं पळावं, त्याचा पुरेपूर प्रयत्न असतोय. मेहनत करणं हे पुरेपूर त्यांचा प्रयत्न असतोय. आणि ठीक आहे ना, होय हे जगात तेच चाललेलं आहे आता सध्या. इथं खरं लोकाला सहन नाही होत, खरं तर पटतच नाही त्यांना, फक्त खोटं दाखवा, खोटं तुम्ही एखादं काही दाखवा, आ हा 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 लगेच वार होते, भांडणं दाखवा, आ हा हा हा, है ना. तर व्हिडिओ टाकला होता मी आणि त्याच्यावर त्या बदगीनं अशी कमेंट टाकली की हिच्याकडे काय सोनं ना, ही ब भिकारी म्हणे, हिच्याकडे काय सोनं ना नाही म्हणे, हिच्याकडं हे याच आहे म्हणे, काय ते काय म्हणतात त्याला, वन ग्राम वन ग्राम सोनं आहे म्हणे, हे वन ग्राम सोनं आहे म्हणे याच्यामध्ये, असं म्हणली बघा म्हणे, वन ग्राम सोनं आहे म्हणे, हे काय सोन्याचं नाही आहे. तर मला आता हिला काय बोला भावांनो बहिणू हे सांगा. आता ही कुठली कुठली ते म्हणतात ना कुठाल्या कुठं ना, आता म्हणले असते मग डबल माझ्या तोंडामध्ये लय शिव्या येतात मग गावाकडच्या खमंग, तुम्ही म्हणता संगीत तुम्ही लय शिव्या देतात. हां, ही कुठाल्या कुठं, ही कोण आहे, हिला का हिचं घेणं देणं काय आहे म्हणून हिला प्रूफ दाखवू मी आता. हां, ही काय तर मग म्हणले असते गेलेली केशीट कुठली, हिची आठवणी गेली का काय काय माहीत, बदगीची फुकणीची. काही पण यायचं आणि कमेंट टाकायचे. अगं बाई मी कशी का असं ना, मी माझ्या घरची भिकारी. तू म्हणतीस ना तू भिकारी आहेस, तर मी भिकारी, तर माझ्या घरची भिकारी मी. तर दारात आले का कधी चटणी मागायला? होय काय फेसकाटे? हा लायकी आहे का तुझी कमेंट टाकायला? समोर येऊन बोल ना मग तुला सांगते. आणि हो तुला जर लय प्रूफ लागत असेल तर ये की मग, या चल तुला सोनाराच्या दुकानात घेऊन जाते, तिथं सोनारा खा मग आता. मग मग आता
बुगडी लावते म्हणा.
सोनारा कोण तुला बुगडी लावते, बुगडी त्या मनुक्याला, ते पण सोन्याची लावते. बस का मग या अवकात तर नाही बा सोनं घालायची, मी गरीब माणूस आहे. तू हिला अवकात आहे तर तुला बोल, तुला चांगली त्या त्या याला मनुक्याला पण बुगडी टोचून देते एक, हा, आणि त्याला मोती लावते मस्त पैकी, मग कसं दिसन ना.
म्हणू केला
<laughs> मी आता इमेजिंग पण केलं भावांनो बहिणो, कशी दिसते म्हणून फुकणी तिच्यावाली, हाय ना.
सत्तर ना ऐंशी रुपये
असो बाई हे बघ, तुला एक सांगते, एक सांगते ऐक, तुला प्रूफ द्यायला तू कुठली झॅटाचा बाल नाहीच, समजलं ना?
सारी मोकळी झाली फुकणी आता.
तुला प्रूफ द्यायला की तुझ्यासाठी मी आता प्रूफ देते, सोन्याच्या दुकानात जाते, हा मग सोन्याच्या दुकानातून सांगते. आता ती म्हणते की तो व्हिडिओ काम नाही काढलास. दुसऱ्या कमेंटमध्ये काय बोलली, हिनं व्हिडिओ का नाही काढला सोनाराच्या दुकानामध्ये जाऊन. तर भावांनो बहिणींनो तुम्हाला पण माहिती आहे गावाकडे कसं आहे माहिती आहे का, एक तर ना किराणा दुकानामध्ये जरी गेलं ना तिथं व्हिडिओ काढू देत नाही, डायरेक्ट बोलतात की व्हिडिओ ए बाई व्हिडिओ नको काढू. मग तुम्ही सांगा, आता त्या दिवशी आम्ही गेलो होतो, मी म्हणजे मी नव्हते गेले, दाजी गेले होते, दाजीला त्यांनी फोटो सुद्धा नाही काढून दिला गंठनचा. विचारा दाजीला, त्यांनी दाजी फोटो काढते ते म्हणले नाही सॉरी म्हणले सर आम्ही फोटो नाहीत काढू देत म्हणले. आज सोनारच्या दुकानात व्हिडिओ काढू मी ठीक आहे, आता काढू दिला असता तर काढला असता, पण आता इथे नाही ना आम्हाला परमिशन. आता त्या एका शब्दासाठी त्या सोनाराकडे जाऊ का तिथं व्हिडिओ काढून येऊ? आणि द्यायला तू कोण आहेस, तू कुठली कोण आहेस तुला प्रूफ द्यायला? हा तुला कशाबद्दल द्यायचंय प्रूफ? तू किती जण मग आता हे करते, तू देते का तो प्रूफ देते तू? किती जण ठोकून घेतीस तर तू देतीस प्रूफ तू? इळातून किती असते, कुठं कुठं जातीस ते देते का तू प्रूफ? लोकांकडून प्रूफ मागायलीस तू, मला प्रूफ मागायलास की प्रूफ देते सोन्याचं आहे म्हणून, नकली आहे. ठीक आहे बा, नकली का असा ना, तू म्हणते ना तू भिकारी आहेस, नकली आहे, तर मग मग नकली मला तुला काय घेणं देणं आहे? तुला का मग एवढी उखळी पुकळी पडली, आदली बुदली तुला का पडली एवढी? हा अगं लाजा वाटू दे जरासं तरी. सगळ्या भावानी बहिणी मला एवढे छान छान कमेंट टाकल्यात भावांनो बहिणी त्याच्यामध्ये, आणि ह्या फुकणींना मला अशा कमेंट टाकल्यात त्याच्यामध्ये की भिकारी आहे ना, अशी आहे न तशी आहे, हिच्याकडे कुठून सोनं. कमालच वाटायला लागली बाई मला ह्या लोकांची, कसले नालायक लोक. चांगला व्हिडिओ काढा, मा गुन्हा झालाय का मी व्हिडिओ टाकलाय म्हणून?
हा, चांगले व्हिडिओ टाका, तिकडून पण यांना घाण वाटते, खोटे वाटते तर खोटे व्हिडिओ टाका, तिकडून पण शिव्या देते तर. हा, काय म्हणायचं अशा लोकाला भावना बहिणू, तुम्ही सांगा आता. मी तर काय बोलत नाहीये, पण खरंच वाईट वाटलं की बाबा ठीक आहे ना, तू तुपल्या घरची आहेस ना श्रीमंत, तुझ्याकडं लय सोनं नाणं आहे बाई, तर असू दे ना तुझ्याकडं. तुझं असं ना हरामाच्या पैशाचं कुठं कुठं जाऊन ठोकून घेत असेल आणि त्या पैशाचं सोनं नाणं करत असेल. आम्ही गरीब लोकच बघ, आम्ही करतो, जेव्हा काम करतो आणि तेव्हाच खात होतो. सोनं कुठून घ्यावा तर नाही होत बघ आमच्याच्याने सोनं घेणं, आमच्या कष्टाच्या पैशाचं आहे. समजलं ना? तुला गिरायक लय मोठे असते त्याच्यामुळं कसं आहे, एक गिरायक आणलं की पैसा, एक गिरायक आणलं की पैसा. आम्ही चटणी मिरची वर राहणारे लोक. आणि सोन्याचं मला काही हे पण नाही आहे एवढं. आता सोन्यासाठी हाव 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 केली असती ना तर इथपर्यंत, इथून तर इथपर्यंत घातलं असतं. पण मला सोन्याची कधी हाव हाव नाही आहे, ना सोन्याची ना बांगल्याची ना गाडीची. कधी आपण त्याच्या मागं पळलो पण नाही तर. आणि पळलो असं तर तुझ्यासारखे केले असते मग गिराईक. तुझ्याकडलं सोनं तू बरोबर जात असशील गोव्याला, गोव्याचा तिथं असेल ना काहीतरी हॉटेल, तू बरोबर जात असेल तिथं पैसा कमवायला, है ना. त्याच्यामुळे लोकाला अशी बोलतीस, हिनी होतीस लोकाला, ही भिकारी भिकारी आहे म्हणून. भिकारी आहे तर मी आपल्या घरची भिकारी, तुला काय कोणाखाली नेऊन घालायले का काय? आणि सोनं नाणं मागायले. भान बहीण एवढंच बोलायचं होतं, काय नाही दुसरं. तर या बाईनं मला अशी कमेंट टाकली, हिला प्रूफ द्यायला ही कुठली आहे, लागून गेली कुठली शेंबडी फेसकाठी. असं भावना बहिण. चला बाय बाय, टेक केअर, घ्या सगळ्यांनी काळजी आणि टाका एक एक कमेंट. लव you सगळ्यांना. कोणाला असं हिनू नका रे प्लीज, खरंच. तुम्हाला कमेंट टाकायची तर टाका ना, पण हे असं तर भिकारी आहे न अशी आहे न तशी आहे, काय भिकारपणा केलाय सांगा बरं भावना बहिण, तुम्हीच सांगा काय भिकारपण केलंय. मी का मागलंय गावामध्ये जाऊन भीक मागितलंय, आणि मागितलं पण तर ते पोटासाठी असतंय, तर हे लोक नाही मागत का? ते पोटासाठी मागते तर काही गलत काम तर नाहीत करीत. भिकारी आहे कोण्या अँगलनीच मला भिकारी म्हणली हेच समजत नाही. कोण्या म्हणजे हिला काय भिकारपण दिसलंय तर काय म्हणावा लोक, काय म्हणते ना काय बोलते ना, तर याचं काय हेच नाही बाबा, भानच नाही बाबा. म्हणजे याला हे तेच लोक पाहिजेत जे याला खोटं बोलून सैना बराबर गंडिवतात. आणि खरंच तेच जमाना आहे भावना बहीण, इथं किती का खरं दाखवा आपण, किती का पण चांगलं करा, इथं लोकाला ते त्याला पण घाण घाण कमेंट टाकते काही ना काही काही ना काही. जायचंय आपल्याला दर्ग्याला, तिकडं कुठं निघला आता दर्ग्याला जायचंय अजून मला. बघा दाजी निघलं.
पेट्रोल टाकायला वेळ नाही लागत, आपण चालता चालता टाकू. मग कुठं टाकायचंय? हा, मग आवरायचं काय नाही, मला ड्रेस घालायचा आणि लगेच निघायचंय. मला काय आवराय साडी बिडी नाही घालायची. तुम्ही जाऊ नका दाजा. I I I I
आवरून तर मी लगेच इथून आलो. तो आवरा थोडं वेळ लागेल पाच दहा मिनिट. मला ब- बसत नाही लगे आज लई निघून.
का कसं पळायला लागलंय का आता? बहाणे करून पळायला लागले, बहाणे करून पळत आहे दाजी. काय नाही, एक व्हिडिओ नाही काढणार ना काय नाही, नुसतं दिवसभर हिंडत आहे. आज सुट्टी ना, एखादा व्हिडिओ तरी काढा, व्हिडिओ पण नाही काढत. काय म्हणा. चला भावना बहिणी, कमेंट जरूर टाका. बाय, लव you सगळ्यांना. आवडते मी.